नमस्कार विद्यार्थी मित्र हो, मी RK Harale, विषय मराठी युवकभारती, इयत्ता 12वी, घटक उपयोजित मराठी, उपघटक अहवाल. विद्यार्थी मित्र हो, आपण भाषेच्या उपयोजनाशी संबंधित असणारे जे चार घटक आहेत त्यापैकी एक म्हणजे अहवाल आणि या अहवाल लेखनाविषयी सविस्तर जी माहिती आहे ती माहिती आपण करून घेत आहोत. भाग 1 मध्ये आपण अहवाल म्हणजे काय, त्याचबरोबर अहवाल लेखनाचे स्वरूप, तसेच अहवालाची आवश्यकता किंवा गरज का आहे, त्याचबरोबर अहवाल लेखनाचा आराखडा कसा असतो, तसेच अहवालाची जी प्रमुख चार अंगे आहेत याविषयी थोडक्यात जी माहिती आहे ती माहिती आपण भाग 1 मध्ये करून घेतलेली आहे. आज भाग 2 मध्ये आपल्याला एक नमुना म्हणून एक अहवाल लेखनाचा आराखडा जो आहे तो आराखडा नेमका कसा असू शकतो ते आपण मुद्द्यांच्या स्वरूपामध्ये पाहणार आहोत. त्यासाठी आपण जो विषय निवडलेला आहे तो विषय म्हणजे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा. आता या विषयावरती आपल्याला काय करायचं आहे, अहवाल लेखन करायचं आहे किंवा अहवाल लिहायचा आहे. म्हणजे साहजिकच हा अहवाल या विषयावरती लिहित असताना त्या अहवाल लेखनामध्ये कोणकोणत्या बाबी असल्या पाहिजेत किंवा त्या अहवालामध्ये काय लिहिणं अपेक्षित आहे किंवा कोणते मुद्दे लिहिणं अपेक्षित आहे याविषयी थोडक्यात माहिती आपण या ठिकाणी आज करून घेणार आहोत. आपला जो विषय आहे अहवाल लेखनाचा तो विषय मराठी भाषा संवर्धन पंधरवडा. तर वरती आपण बघितलं होतं अहवालाची प्रमुख जी चार अंग आहेत त्यामध्ये पहिला प्रास्ताविक म्हणजे अहवालाचा प्रारंभ किंवा सुरुवात, 2 नंबर अहवालाचा मध्य म्हणजे विस्तार, 3 नंबर अहवालाचा शेवट म्हणजे समारोप आणि 4 नंबर अहवालाची भाषा.
या मुद्द्यानुसार त्या विषयामध्ये म्हणजेच मराठी भाषा संवर्धन हा पंधरवडा हा जो विषय आहे त्या विषयामध्ये त्या मुद्द्यानुसार कोणकोणत्या बाबी असणं अपेक्षित आहेत याचा आपण थोडक्यात माहिती घेणार आहोत. म्हणजे हे अहवाल लेखन करत असताना ते कशा प्रकारे केलं पाहिजे हे आपण बघणार आहोत. त्यामध्ये बघा, एक नंबर प्रास्ताविक. आता प्रास्ताविकेमध्ये आपण काय काय लिहिलं पाहिजे किंवा कोणत्या बाबी किंवा कोणत्या मुद्दे लिहिणं अपेक्षित आहेत, तर एक म्हणजे समारंभाचा विषय त्या ठिकाणी आपण काय केला पाहिजे, त्या अहवालामध्ये लेखनामध्ये सुरुवातीला नोंद केला पाहिजे. त्याचबरोबर त्या समारंभाचं जे स्थळ आहे, जे ठिकाण आहे ते ठिकाण आपण नोंदवलं पाहिजे. त्याचबरोबर त्या समारंभाचा दिनांक तसेच वार, वेळ, त्या समारंभाचे स्वरूप, त्याचबरोबर त्या समारंभाचे जे अध्यक्ष आहेत त्या अध्यक्षांचं नाव, त्याचबरोबर त्यांचं पद, त्याचबरोबर त्या समारंभासाठी उपस्थित असणारे प्रमुख जे पाहुणे आहेत त्या प्रमुख पाहुण्यांचं नाव, त्यांचं पद, त्याचबरोबर तो जो समारंभ आहे तो समारंभ ज्यांनी आयोजित केलेला होता त्या आयोजकांचे नाव, त्यांचं पद, तसेच त्या समारंभासाठी आणखीन काही मान्यवर मंडळी जी उपस्थित होती त्यांचा उल्लेख त्या ठिकाणी केला जावा. त्याचबरोबर त्या समारंभाची जे स्वागत आहे ते स्वागत म्हणजे नेमकं दीप प्रज्वलन झालं का प्रतिमा पूजनानं झालं त्याचा उल्लेख करावा. त्याचबरोबर स्वागत गीत किंवा ईशस्तवन यांचाही उल्लेख त्या प्रास्ताविकामध्ये केला जावा. 2 नंबर अहवालाचा मध्य किंवा ज्याला आपण विस्तार म्हणतो त्या विस्तारामध्ये काय काय असलं पाहिजे किंवा काय लिहिणं अपेक्षित आहे. तर बघा, जो आपला विषय आहे मराठी भाषा संवर्धन पंधरवडा, त्याचा हेतू त्यामध्ये स्पष्ट लिहावा. त्याचबरोबर त्या पंधरवड्याचं जे नियोजन आहे त्या नियोजनासंबंधी आपण माहिती नोंद करावी. त्याचबरोबर या समारंभाला मध्ये कोणाकोणाचा सहभाग होता त्या सहभागी व्यक्तींचा उल्लेख करावा. त्याचबरोबर या समारंभामध्ये कोणकोणते उपक्रम आपण घेतले त्यांचाही उल्लेख करावा. त्याचबरोबर त्या उपक्रमांच्या माध्यमातून काय फलित आपल्याला मिळालं किंवा काय आपलं साध्य इस्पित जे साध्य आहे ते साध्य झालं का, तसेच या संदर्भामध्ये पुढील ज्या योजना आहेत किंवा त्याचं जे नियोजन आहे ते काय असणार आहे, कशा प्रकारे असणार आहे त्याचीसुद्धा नोंद केली जावी. त्याचबरोबर या सर्वाविषयी क्रमबद्ध मुद्देसूद जे विवेचन आहे ते विवेचन करणं त्या ठिकाणी अपेक्षित आहे. तसेच हा जो संबंधित जो कार्यक्रम आहे त्या कार्यक्रमामध्ये सहभागी झालेले जे विद्यार्थी आहेत, त्याचबरोबर जे शिक्षक आहेत, त्यातील काही विद्यार्थी शिक्षकांचं जे मनोगत आहे ते मनोगत इथे लिहिणे अपेक्षित आहे. तसेच प्रमुख पाहुण्यांचे जे विचार आहेत ते विचार त्या ठिकाणी मांडले पाहिजेत. त्याचबरोबर अध्यक्षीय भाषण तसेच एक 2-3 निवडक उपक्रम जे आहेत ते उपक्रमांच्या सादरीकरणावर जे भाष्य आहे ते भाष्य त्यामध्ये असलं पाहिजे. त्याचबरोबर पारितोषिक वितरण समारंभ यांचा उल्लेख त्या अहवालाच्या मध्यामध्ये किंवा विस्तारामध्ये असणं अपेक्षित आहे. त्यानंतर 3 नंबर, अहवालाचा शेवट किंवा समारोप. आता तो शेवट किंवा समारोप कशा प्रकारे असला पाहिजे किंवा समारोपामध्ये किंवा त्या अहवालाच्या शेवटच्या भागामध्ये आपण काय लिहिणं अपेक्षित आहे, तर मराठी भाषा संवर्धन पंधरवडा हा जो आपला विषय आहे किंवा जो आपण विषय निवडला असेल त्या विषयाचा जो हेतू आहे किंवा जे उद्दिष्ट आहे ते कितपत साध्य झालं हे आपल्याला त्या लोकांच्या प्रतिसादावरून आजमावून त्याचा उल्लेख तशा प्रकारे त्या अहवालामध्ये केला जावा. याचप्रमाणे कोणत्याही कार्यक्रमातील ज्या विशेष उल्लेखनीय जे बाबी असतात किंवा त्या कार्यक्रमाच्या त्रुटी किंवा त्या कार्यक्रमाची जी यशस्वीता आहे या संबंधीचा निष्कर्षाच्या स्वरूपातील जो अभिप्राय आहे तो अभिप्राय समारंभामध्ये नोंदवून अहवाल पूर्ण करणं अपेक्षित असते.
4 नंबर, अहवालाची भाषा. तर या अहवाल जो आपण लिहिणार आहोत त्या अहवालाची भाषा कशा स्वरूपाची असली पाहिजे? तर बघा, मराठी भाषेचे जे स्थान आहे किंवा महत्त्व, त्याचबरोबर सद्यस्थिती या बाबतीत या पंधरवड्यात आयोजित केलेले उपक्रम आणि कार्यक्रम यांना अनुसरून योग्य त्या औपचारिक भाषेत अहवाल लिहावा, म्हणजे अहवाल लेखनाची भाषा असावी. त्याचबरोबर संस्थेचे कार्यक्षेत्र तसेच विषय, त्या कार्यक्रमाचे स्वरूप इत्यादीनुसार अहवालात विशिष्ट संज्ञा, पारिभाषिक शब्दयोजना करावी लागते. त्यानुसार त्या त्या क्षेत्रातील अहवालाची ठराविक भाषा विकसित झालेली असते. अशा ठराविक भाषेचा वापर हा अहवाल लेखन करताना केला जावा. म्हणजे थोडक्यात अहवाल लेखन करत असताना ते कशा प्रकारे केलं पाहिजे किंवा त्यामध्ये कोणकोणत्या गोष्टी किंवा बाबी, मुद्दे अपेक्षित आहेत याची माहिती आपण या भागामध्ये करून घेतलेली आहे. पुढील भागामध्ये आपण अहवाल लेखनाची जी वैशिष्ट्ये आहेत ती वैशिष्ट्ये आपण पाहणार आहोत.